विनंती करतो की त्यांनी त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं.
त्यांच्या हस्ते प्रवेश आणि मी बुके देते.
या ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सन्माननीय सेक्रेटरी आणि मुंबईचे इन्चार्ज या ठिकाणी पांडे यांना काँग्रेस पक्षाचा पताका देऊन या ठिकाणी त्यांचा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न करत आहे. त्यानंतर मुंबई काँग्रेसच्या सन्माननीय अध्यक्षा वर्षाताई गायकवाड त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत आहेत. सोबत राज्याचे माजी मंत्री असलमभाई शेखजी, धन्यवाद. यानंतर मी राज्याचे माजी मंत्री आदरणीय अस्लम शेख यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं. सन्माननीय अस्लम शेखजी.
आज पक्ष प्रवेशमध्ये आता आपल्या समोर झालं आणि या मुंबईमध्ये राष्ट्रवादी पार्टी अजित गटाचे पण भरपूर लोक. अरे बाबा, तुम्ही जरा सावकाश राहा, एकमेकांवरती माव करू नका. आपण लाईव्ह चालू असं करू नका हो. राष्ट्रवादी पार्टी अजित गटामधून पण बरेच लोक आज पक्षामध्ये इथे सामील होत आहेत. त्यांचाही आता इथे पक्षामध्ये त्यांना आम्ही सामील करून घेणार आहेत. आणि येत्या काही काळामध्ये बरेच माजी नगरसेवक किंवा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये माजी नगरसेवक पासून माजी आमदार आणि अनेक ज्येष्ठ नेते दुसरे पक्षामध्ये ते त्यांना आता समजत आलेलं आहे की ज्या मनात जे स्वप्न त्यांना दाखवण्यात आलं होतं ते कुठेतरी खरं नव्हतं, ते सगळं काही खोटं होतं. आणि ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये या महाराष्ट्राची संस्कृती आणि महाराष्ट्राला बदनाम करणारे जे कृत्य काही त्यांचे आमदार करत आहेत, काही खासदार करत आहेत आणि महाराष्ट्राला ज्या पद्धतीने बदनाम करायची ही साजिश सरकारतर्फे चालू आहे ते आम्ही सगळ्यांनी समोर आलेलं आहे. मंचावरून पोलिसांना भीती निर्माण करायची, मंचावरून पोलिसांचे फॅमिलीबद्दल बोलायचं आणि त्यांच्यावरती कारवाई होत नाही हे आपण सर्वांनी बघितलेलं आहे. मंचावरूनच सिटिंग आमदार जर असं बोलत असतील, सिटिंग खासदार जर असे वक्तव्य करत असतील तर या महाराष्ट्राला कुठे नेणार, महाराष्ट्राची बदनामी कशी होणार? हा प्रगती राज्य, एक नंबरचा राज्य असणारा महाराष्ट्र त्याला कुठल्या लेवलवरती घेत चाललेलं आहे हे सर्व बघत आहे. सरकारमध्ये येण्यासाठी पाहिजे ते काही करायला तयार आहे हे आज सगळं महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये सगळ्यांना दिसून आलेलं आहे. मला जास्त का नाही बोलायचं आहे, ते आता राष्ट्रवादी सोडून जे इथे आले त्यांनाही मी समोर बोलवतो, त्यांनाही आपल्याला आपलं हे करायचं. त्याच्यानंतर वर्षाताई आपल्याशी बोलतील.
मी खूप आपल्या सगळ्यांचे या ठिकाणी स्वागत करते आणि धन्यवाद व्यक्त करते की आपण सगळेजण या ठिकाणी आलात.
परशुराम शर्मा.
आणि आमच्यासाठी खरं तर हा दुग्ध शर्करा योग आहे, यासाठी आहेत की आजच आम्हाला आमचे अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मिळाले UV Venkateshji, आणि ते आमच्या आता या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. सकाळपासून ते आल्यापासून ते लोकांना, कार्यकर्त्यांना भेटत आहेत. आज तुम्हाला माहिती आहे की आमचं एक आंदोलन होतं, ज्या आंदोलनामध्ये सुद्धा ते सामील झाले आणि आता ते या ठिकाणी आलेले आहेत. आणि जसं मी म्हटलं की दुर्ग शर्करा योग यासाठी आहे की आजच आमच्या पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये, मला आनंद आहे की आपल्या पक्षामध्ये आदरणीय संजय पांडे साहेब, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मुंबईचे डॅशिंग पोलीस आयुक्त म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांचं एक वेगळं व्यक्तिमत्व आहे आणि सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये सातत्याने त्यांनी लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांचा मुंबईशी जनसंपर्क आहे आणि मुंबईमधल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला ते ओळखण्याचं काम करतात. त्यामुळे त्यांच्या येण्याने आम्हाला नक्कीच या काळामध्ये काँग्रेसमध्ये त्यांनी हा निर्णय घेतला. मला तर खरं धन्यवाद द्यायला पाहिजे की ज्या तऱ्हेने आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय Rahul gandhi जी ज्या वेळापासून आपल्याला माहिती आहे की लोकसभेच्या इलेक्शन पूर्वीपासून ज्या तऱ्हेने या देशाचं संविधान वाचलं पाहिजे, ह्या देशामध्ये लोकशाही जगली पाहिजे, या देशामधल्या स्वायत्त यंत्रणा, या देशामधलं असलेलं जे संविधानाची चौकट ही टिकली पाहिजे, ही भूमिका सातत्याने मांडत होते. आणि त्यामुळेच काही लोक म्हणत होते की 400 पारचा नारा होणार आहे, पण तो 400 पारचा नारा हा 240मध्ये समेटला गेला. आज इतरांच्या मदतीने सरकार त्यांचं जरी केंद्रामध्ये बनलं असलं NDA सरकार, तरीसुद्धा लोकांमध्ये आणि स्पेसिफिकली मी महाराष्ट्राच्या जनतेच्या याच्यामध्ये खूप आभार मानते, कारण महाराष्ट्राच्या जनतेने मोठ्या प्रमाणामध्ये महाविकास आघाडीला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सगळे खासदार निवडून देण्याचं काम दिलेलं आहे. त्यामुळे मला या गोष्टीचा आनंद आहे की या मधल्या काळापासून आपण बघत आहात की जसा सन्माननीय अस्लम शेख साहेबांनी उल्लेख केला, महाराष्ट्राच्या राजकारणाला आणि महाराष्ट्राच्या ज्या पुरोगामित्व प्रगतीला कुठे ना कुठे सातत्याने जे आहे ते ठेस पोहोचवण्याचं काम काही मंडळी करत आहेत. आज सुद्धा आमचं जे आंदोलन होतं ते त्याच संदर्भामध्ये होतं की जननायक आदरणीय Rahul gandhi जी ज्यांच्याबद्दल जे बोललं गेलं, मग आमदार संजय गायकवाड असतील किंवा खासदार अनिल बोंडेंच्या माध्यमातून ही स्टेटमेंट झाली, हे दुर्दैवाच्या गोष्टी आहेत. खरं तर एका ठिकाणी देशाचे पंतप्रधान सांगतात की आम्ही फेक नरेटिव्ह करतोय किंवा संविधानाबद्दल बोलतोय, पण खरं तर संविधानाची चौकट असलेली सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे जर काय असेल लोकशाहीमध्ये, जसं देशाचं पंतप्रधान पद आहे तसंच त्या ठिकाणी लोकसभेमधलं जे विरोधी पक्षपदाचं आहे ते सुद्धा तेवढंच महत्त्वाचं पद आहे. त्या पदाचा सन्मान झाला पाहिजे आणि त्या पदाची गरिमा ठेवली गेली पाहिजे. दुर्दैवाने त्यांच्याच पक्षामधले मग ते मारवा असतील किंवा जसं मी उल्लेख केला महाराष्ट्रामध्ये दोघांचाही सातत्याने Rahul gandhi जींना जीवे मारण्याची, त्यांच्याबद्दल धमक्या देणारे वक्तव्य करत असतात. आणि म्हणून आज आमची अपेक्षा ही आहे की आज आम्ही बघतोय, जसं त्यांनी सांगितलं की स्टेजवरून पोलिसांबद्दल बोललं जातं, त्यांच्या घरामधल्या त्यांच्या पत्नीबद्दल बोललं जातं, ही तर फार मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. त्या ठिकाणी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. मी सातत्याने बोलते की महाराजांचा पुतळा नाही कोसळला, आमचा स्वाभिमान, आमचे अस्तित्व आणि आमची अस्मिता त्या ठिकाणी कोसळण्याचं सरकारचं कडून हे पातक झालेलं आहे. दुर्दैवाने त्या ठिकाणी सुद्धा काही लोकांनी आम्ही घरात घुसून मारू, आम्ही असं करू, सामाजिक तेढ निर्माण करण्याची कुठलीही संधी सोडली जात नाहीये. आपल्याला माहिती आहे की कोल्हापूरचं विशालगड असेल किंवा मुंबईमधल्या काही घटना जर बघितल्या याच्यामध्ये आम्हाला उल्लेख करावा लागेल, दुर्दैवाने 72 वर्षाच्या एका वयोवृद्ध माणसाला ज्या तऱ्हेने त्याच्यावरती कारवाई झाली किंवा ज्या तऱ्हेने त्यांना मारण्यात आलं, हे खरं तर महाराष्ट्राच्या कुठल्याही इतिहासाला शोभनीय नाही असं ते वर्तन त्यावेळेला ट्रेनमध्ये झालं. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आवाज उचलण्याचं काम केलं. आज महाराष्ट्र हा भ्रष्टाचाराने बरबटलेला झालेला आहे, कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आता भ्रष्टाचार झालाय. लाडका मित्र ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. मी सातत्याने लाडका मित्राबद्दल बोलत आहे, कारण सगळे जे कॉन्ट्रॅक्ट आहेत, मग मुंबई महानगरपालिकेचे असतील किंवा राज्य सरकारच्या मध्ये असतील किंवा आता जमिनीचे मोठे मोठे प्लॉट असतील, हे मित्रांना देण्याचं काम चाललेलं आहे. कुठे देशाच्या पंतप्रधानांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, काही ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचे मित्र आहेत, पण हे सरसकट जे भ्रष्टाचाराचं मूळ चालू आहे. या सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्यांना कळलेलं आहे की काँग्रेस पक्ष, जसं मी सुरुवातीला सांगितलं की आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, ज्यांनी आम्हाला शिकवलं या देशाच्या संविधानाची लढाई आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात पण लढावी लागेल. आदरणीय Rahul gandhi जींनी आम्हाला नारा दिला, डरो मत. आज खूप साऱ्या यंत्रणांचा वापर हा फक्त विरोधी पक्षावरती होत आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर हा फक्त लोकांना, ज्या विरोधी पक्षामधले लोक आहेत त्यांना त्या ठिकाणी केला जातोय. आणि अशा वेळेला सुद्धा ज्या तऱ्हेने धमक्या देण्याचं काम चालू आहे, मोठ्या प्रमाणामध्ये बोलण्याचं काम चालू आहे, अशा वेळेला देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. आम्हाला दुर्दैवाने सांगायला पाहिजे, मणिपूरची घटना होते, देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. देशामध्ये एखादा त्या ठिकाणी जो आहे तो महिला अत्याचार होतो, त्यावेळी देशाचे पंतप्रधान गप्प बसतात. बदनापूरच्या घटनेमध्ये लोक रस्त्यावर उतरतात, त्यावेळी ते बोलत नाही. आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता खरं तर संजय पांडे साहेब आले, त्यांना पूर्ण अनुभव आहे या पोलीस खात्यामध्ये, त्यांनी खूप काम केले, त्यांचं LLB शिक्षण आहे, त्यांनी खूप हार्वर्ड युनिव्हर्सिटी, त्यांचा खूप अनुभव आहे. पण त्यांना सुद्धा माहिती आहे की आता मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगार पसार होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. म्हणजे हिट अँड रन व्हायचं प्रसार, 3-3 दिवस भेटणार नाही. बदनापूरची घटना झाली, सेक्रेटरी पसार, भेटणार नाही, मग ते कधी भेटणार? छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू कोसळला गेला, तो माणूस पसार. म्हणजे कुठे ना कुठे त्यांना एक बफर दिला जातो की ते जाऊन कुठे त्या ठिकाणी बाकीच्या प्रोसिजर करणं, हे सगळ्या गोष्टी करणं. आणि हे महाराष्ट्राच्या जनतेला बिलकुल पसंत नाहीये, हे मला सांगायला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला कधीच गद्दारी आवडलेली नाही. आणि अशा वेळेला मला आज आनंद या गोष्टीचा आहे की आदरणीय संजय पांडे साहेब तर जॉईंट होत आहेतच, पण त्याचबरोबर अजितदादा ग्रुपमध्ये असलेले राष्ट्रवादीचे पण काही कार्यकर्ते आज पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांचं सगळ्यांचं पक्षप्रमुख म्हणून मुंबई काँग्रेसच्या वतीने मी स्वागत करते. काँग्रेस पक्षामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि मी आपल्या सगळ्यांना यासाठी स्वागत करते कारण काँग्रेस पक्ष हा देशाचं संविधान मानणारा पक्ष आहे. काँग्रेस पक्ष हा लोकशाहीमध्ये विश्वास करतो. काँग्रेसमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये डिस्कशन असतं, बोलण्याची मोकळीक असते. आणि त्याच्या पुढे पलीकडे जाऊन सांगतो की आज या देशाला जर खरंच सांगायचं झालं तर लोक म्हणतात ना 70 वर्षापासून काय दिलं, तर आज जोपर्यंत जे आज सगळं आहे, आज तुम्ही बघताय सगळ्या यंत्रणावरती कुठे ना कुठे दडपशाहीचं वातावरण आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आज सगळ्यांची अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार बनवायचंय, कारण महाराष्ट्राला पुन्हा ते पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्र ही प्रतिमा त्या ठिकाणी देण्यासाठी मला आनंद आहे की आज आपण हा निर्णय घेतलेला आहे. ज्यांनी ज्यांनी पक्षामध्ये आज प्रवेश करतायत त्यांचं आम्ही स्वागत करतो. पक्षप्रमुख म्हणून तुमचा सन्मान ठेवला जाईल. पक्षप्रमुख म्हणून तुम्हाला जे आवश्यकता आहे ती त्या ठिकाणी भविष्यामध्ये मिळणाऱ्या पदांबद्दल तुमचा विचार केला जाईल, याचं मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देते. आणि एका, जसं मी सांगितलं, एका समुद्रामध्ये एका नॅशनल लेवलच्या पक्षामध्ये ज्याला म्हणजे 140 वर्षाचा इतिहास आहे, ज्याने स्वतंत्र संग्रामापासून आजपर्यंत देशाला एकत्र करण्याचा, भारत जोडण्याचाच प्रयत्न केला, ज्यांनी भारतामधल्या प्रत्येक माणसाला न्याय मिळाली पाहिजे ही भूमिका मांडली आणि जे संविधानावर विश्वास ठेवतात त्या पक्षामध्ये आपण सगळे आलात, त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करते आणि आपलं खूप मनापासून स्वागत करते. आता मी युबी व्यंकटेशजींना सांगते की त्यांनी 2 मिनिटं बोलावं, त्याच्यानंतर संजय पांडेजी 2 मिनिटं.
झालं का पक्षामध्ये झालं?
हा घेते ना, 2 मिनिटं, 2 मिनिटं, ज्यादा बोलणे तिकडे पास करू
पास करायची गरज आहे.
चालेल ना? ओके, बोलिए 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 सर, बोलिए.
सबको नमस्कार साथियों, आज बहुत अच्छा दिन है। पांडे जी कांग्रेस में आए हैं तो अभी मजबूत होने का पूरा संकेत मिल गया है। आने वाले दिनों में महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी का सरकार बनेगी, ये तो निश्चित हो गया है। खाली दिन का गिनती का बाकी है। जब सेंट्रल इलेक्शन कमीशन अनाउंस करेगी तब से शुरू होगा। हमारा कांग्रेस पार्टी का ध्यान है, कांग्रेस का इतिहास ये देश का इतिहास है, कांग्रेस का शक्ति ये देश का शक्ति है। जब जब कांग्रेस वीक होता है, दुर्बल होता है, तो कॉन्स्टिट्यूशन में डर लगता है, आदमियों का जीवन में निर्भर होता है। इसीलिए हम आपसे मुकाबला, आपसे हम रिक्वेस्ट करते हैं कि जो भी सच्चाई है, जो भी कांग्रेस का अच्छा काम है, जो भी अपना मोहब्बत का दुकान है, जो भी वो नफरत का काम कर रहा है, इसको जरा हाईलाइट करो. हमारा रिक्वेस्ट है, जो बोला है ये आज का भी इतना एडवांस्ड सेंचुरी में ये दिन में भी एक आदमी बोलता है मैं 11 लाख देता हूँ करके, ये किधर का संविधान है? ये कैसा शासक को बना? पहले उसको शासक से निकाल देना चाहिए. आज हम लोग अध्यक्ष महोदय का साथ में गए थे, लेकिन वो डर के विधान भवन में अंदर भी नहीं छोड़े अपने लोगों को. पहले पुलिस वाले बोले 15 आदमी को इंतजाम नहीं कर.
बिल्कुल.
हम लोग गेट के पास गए तो they have not allowed us. It is very unfair on the part of BJP. वो लोग डर गए, क्यों बोले तो दिन आ गया उनका. किधर भी देखो, किधर भी ऑटो वाले से पूछो, ड्राइवर से पूछो, रोड में चलने वाले से पूछो, इनका टाइम आ गया. तो उसीलिए मैं ज़्यादा नहीं बात करता. अभी हम संगठन में लगे हैं, संगठन बहुत मजबूत है. आने वाले दिनों में all the 36 seats we are going to contest from MVA and we will be winning almost all the seats. You can take it. जो भी बोलते हैं शिवसेना है, बीजेपी है करके, ये सब चले जाएगा. पहले कैसा बोलते थे 400 पार, इधर भी ऐसा ही 100 भी पार नहीं होगा, उधर 200 पार नहीं होगा, वही हालत इधर भी होने वाला है. तो आप लोगों को पूरा मैं नमस्कार करके मैं बात खत्म करता हूँ. Thank you. Pandey ji.
यानंतर आम्ही विनंती करतो की संजय पांडेजी यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
हाँ? हिंदी हिंदी मराठी, आप हाथ ऊपर कर लीजिए.
पहले हिंदी दीजिए, फिर मराठी. दोन्ही दोन्ही दोन्ही.
मैं दोनों में बोल दूंगा. पहले पहले मराठी में बोलता हूँ. या व्यासपीठावर आमच्या बरोबर उपस्थित आमच्या मिस्टर व्यंकटेश साहेब AICC वरून आलेले आणि आमच्या अध्यक्ष महोदया आणि त्याबरोबर aslam sheikh साहेब. आम्ही सर्वात आधी हे आज मी काँग्रेस पक्षाला प्रवेश करतो आहे ही गोष्ट नाही आहे. 2004ला मॅडमला माहिती असेल, आम्ही तेव्हापासून काँग्रेसला जॉईन करण्याच्या माझी इच्छा होती. लोकांनी मला विचारलं आता बाहेर येताना, आत येताना मी म्हटलं, "I am entering a family." आणि या फॅमिलीला मी आजपासून जोपासत नाही, आम्ही फार जुन्यापासून जोपासतो आहे. दुसरा काही पर्यायच नाही, दुसरा कुठलाही आमच्या समोर असा प्रश्न नाही. लोक आमची भूमिका सेक्युलर भूमिका आहे. आता आपण वोट दाखवून दाखवा, सेक्युलर किती पार्टी आहेत. आणि आता हे काँग्रेसची 140 वर्षाची जी भूमिका मॅडमनी मांडली, मी त्याच्याशी मलाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्याशिवाय दुसरी पार्टीला जॉईन करण्याच्या कुठलाही माझ्या मनात नव्हता. बरेच लोकांनी बरेचसे प्रश्न केले, बरेचसे त्यांनी उदाहरण दिले, पण तसं काही होणार नव्हतं. मी जास्त काही बोलत नाही. बोलण्याचे बरेच बरेच संधी मला मॅडम आणि या पार्टी आम्हाला देईल. फक्त एवढंच सांगतो आहे साहेब, आम्ही सुद्धा इथे पोलीस कमिशनर होतो. मॅडमनी एकच वाक्य म्हटलं, डरो मत. आणि मलाही आपल्या मी त्यांना पाठिंबा देतो, आपल्या Rahul gandhi साहेबांनी जे म्हटलं त्याला पाठिंबा देतो. ह्या महाराष्ट्रामध्ये आम्ही आज जे जॉईन होऊन सुद्धा आपल्याला असं आश्वासन देतो की आमचे लोक जेव्हा येतील, आमचे लोक जेव्हा या सरकारमध्ये येतील, कमीत कमी सामान्य नागरिकाला डरण्याची पाळी येणार नाही. आज प्रत्येक नागरिकाला डरण्याची जी परिस्थिती आहे त्याला आपल्याबरोबर आपल्यासोबत राहून आम्ही दूर करण्याचा पूर्ण प्रयत्न करू, एवढा सांगून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. आज यहाँ पर मेरे साथ उपस्थित है, बहुत बड़ी गर्व की बात है, वेंकटेश साहब दिल्ली से आए हैं, महोदया हमारे गायकवाड़ मैडम जो यहाँ की प्रेसिडेंट हैं, और उसके साथ असलम शेख साहब यहाँ पर उपस्थित हैं. इनके साथ मिलकर मैं एक नई पार्टी में, लोग कहते हैं पार्टी तो नाम है, मैं तो एक फैमिली कहता हूँ, एक संसार जिसे कहते हैं, अपने परिवार में मैं ज्वाइन हो रहा हूँ. एक पहली बार नहीं, दूसरा 2004 से मैं कांग्रेस ज्वाइन होने का मेरी इच्छा थी, मौका मिला नहीं मिला और मिला भी, लेकिन समय उचित कब है वो देखकर मैं आज मैंने रिक्वेस्ट किया था और मैं अपनी तरफ से पर्सनली ग्रेटफुल हूँ कि आज मुझको कांग्रेस ने ये मौका दिया. कांग्रेस के सिवाय कोई दूसरा पक्ष है जो सेकुलर है, उसके बारे में आप खुद विचार करिए. मैं सेकुलर विचारधारा का आदमी हूँ. आज यहाँ मेरे साथ आए हुए जितने भी लोग हैं, जो कोई बहुत से धारावी से भी आए हैं, कुछ बहरामबाग से आए हैं, इन सब लोगों से पूछिए, मेरी भूमिका सेकुलर रही और इस वक्त एक ही पार्टी मुझे समझ में आती है और आपको भी समझ में आएगी, जो आज सेकुलर के लिए सेकुलर विचारधारा से जुड़ी हुई है और खड़ी है 140 वर्षों से, यही एक विचारधारा. तो इसके अलावा कोई दूसरी पार्टी ज्वाइन करने का प्रश्न ही नहीं उठता. नंबर 2, मैडम ने बताया आज ये ईडी, सीबीआई इस सबको लेकर, उसमें मैं भी शामिल हूँ. सब तरह के गुने, सब तरह के तरीके सबके ऊपर लगाए जा रहे हैं. एक रिटायर्ड पुलिस कमिश्नर के हैसियत से भी मैंने भी ये दोनों संज्ञाएं देखी हैं. मैं यही बताना चाहता हूँ कि आज इस परिवार में और हमारी विचारधारा से जो आज कांग्रेस से मैं जुड़ता हूँ, मैं यहाँ के सब नागरिकों को आश्वासन देना चाहूँगा कि डरने की जरूरत नहीं है. हम यहाँ पर सुदृढ़ खड़े हैं. आप कितनी भी एजेंसी लगाइए, कुछ भी करिए, लेकिन हम सत्यता के साथ खड़े हैं. डरो मत, ये नारा हमारे नेताओं ने दिया है. हम आप लोगों को भी कहते हैं किसी को डरने की जरूरत नहीं, एक संधि दीजिए, हम लोग आपके साथ खड़े रहेंगे. धन्यवाद.